पनीरपासून तुम्ही आतापर्यंत फक्त पनीर भाजी, पनीर भुर्जी, पनीर पराठाच बनवला असेल. या अगोदर कधी पाहिली बनवली नसेल अशी एकदम वेगळी रेसिपी आहे. एकदा बघाल ना तर लगेच किचनमध्ये पळत जाऊन ही रेसिपी बनवायला गेला, अशी झटपट पटकन होणारी. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना एका डब्यामध्ये हे पनीर मी अगोदरच बनवून ठेवलं होतं. पनीर हे पाण्यामध्ये ठेवलं होतं. पनीर बनवल्याच्या नंतर पनीर नेहमी पाण्यात ठेवायचं, जेणेकरून ते सॉफ्ट राहतं. डायरेक्ट पनीर बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला कडकपणा येतो. त्यामुळे मी पनीर नेहमी बनवले की पाण्यामध्ये ठेवते. आणि जेव्हा केव्हा आपल्याला एखादी रेसिपी बनवायची असेल किंवा एखादा पदार्थ बनवायचा असेल, तो पदार्थ बनवण्या अगोदर साधारणतः 10 ते 15 मिनटं अगोदर फ्रीजमध्ये बाजूला काढून, पाण्यातून बाजूला काढून ठेवायचं. तर आता हे पनीर मी घरीच बनवलं आहे. तर याचीसुद्धा जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्कीच बघा. तर आता हे जे पनीर आहे ते एका किसणीच्या सहाय्याने किसायचं आहे. याऐवजी तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता, पण ज्या पद्धतीने आपण किसणीने किसू ते एकदम असं सॉफ्ट किसलं जातं आणि एकदम असं सॉफ्ट किसल्यामुळे आपण जे रेसिपी बनवणार आहोत ते एकदम अशी सॉफ्ट होते, मऊ होते. त्यामुळे तुम्ही किसूनच घ्या. किसूनऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये पण ग्राइंड करू शकता जर तुम्हाला जास्त किसायचा टाईम लागत असेल तर. हे बघा, मला साधारणतः 15 ते 20 मिनटं लागला, जास्त वेळ पण लागत नाही. आणि पनीर सॉफ्ट आहे त्यामुळे किसायला पण जास्त इथे हार्ड जात नाही. जर हार्ड पनीर असेल तर किसायला जड जातं. आणि तुम्ही मिक्सरमधून जर पनीर काढत असाल तर पनीर हार्ड असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध टाकून पण पनीर काढू शकता. तर हे बघा, सगळं पनीर किसून झालेलं आहे. एकदम असा हात लावला की सॉफ्ट हे पनीर दिसतं. तर आता इथं अगोदरच मी कढईमध्ये साधारणतः अर्धा लिटर दूध उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता दूध पण छान अगोदर उकळलं गेलेलं आहे. आता दुधाला मी साधारणतः 2 उकळ्या काढून घेतल्यात. आता 2 उकळ्या काढल्या की लगेच याला मी मिक्स करून घेत आहे. तुम्ही दूध फुल फॅटचाच इथे दुधाचा वापर करू शकता. गाईचं म्हशीचं कुठलंही वापरलं तरी चालेल, पण फुल फॅट दूध वापरा, म्हणजे पाणी न टाकलेलं. आता याला छान अशी उकळी आली की जे आपण पनीर किसून घेतलंय सगळं पनीर यामध्ये घालून घ्यायचं. पनीर या दुधामध्ये घातले की लगेच दुधामध्ये छान मिक्स करायचं. काही मिनिटातच हे पनीर या दुधामध्ये छान ऑब्झर्व होतं. त्याचबरोबर नंतर लगेच याला घट्टसरपणा येतो. तर तुम्ही पाहू शकता एकदम असं घट्टसरपणा याला यायला चालू झालेला आहे. तुम्ही स्टार्टिंगला पाहिलंच असेल आपण पनीर किसून घेतलं होतं. किसून घेतल्यानंतर दुधात ॲड केलं आणि ॲड केलं की जसं हे पनीर शिजत जातं तसं तसं दूध पूर्ण यामध्ये आटलं जातं. दूध सगळ्यामध्ये आटलं की लगेच यामध्ये 1 वाटी साखर टाकून घ्यायची. 1 वाटी साखर टाकायची. तुम्ही इथे तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या आकारानुसार कमी जास्त साखर ॲड करू शकता. मी फक्त 1 वाटी टाकली. तुम्हाला जर यापेक्षा आणखीन जास्त गोड खायचे असेल तर तुम्ही आणखीन त्यामध्ये ॲड करू शकता. साखर टाकली की याला परत पाणी सुटायला मदत होते. तुम्ही पाहू शकता साखर टाकली की लगेच हे जे मिश्रण आहे ते पातळ होतं आणि साखर टाकली की लगेच यात मी वेलची पावडर पण टाकून घेतली आणि वेलची पावडर टाकली की मिक्स करायचं. तर काही वेळातच तुम्ही पाहू शकता साखरेने याला पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे. साखरेमध्ये असंच याला आणखीन शिजून घ्यायचं आणि नंतर जसं जसं शिजत जातं तसं तसं हे मिश्रण पातळ होत जातं.
जसं पनीर शिजत जातं तसं तसं ते पातळ होतं आणि तुम्ही पाहू शकता काही वेळातच हे मिश्रण एकदम असं पातळ झाले. पातळ झाल्यानंतर याला परत आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे. याला एकदम घट्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे आणायचं आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही जी रेसिपी ट्राय करायला घ्याल, तुम्हाला वाटलंच जर हे मिश्रण असं एकदम कोरडं कोरडं होत आहे, असं पातळसर झालं नाही, तर तुम्ही काय करा, थंड करा. थंड केल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये टाका, मिक्सरला बारीक फिरून घ्या आणि कढईमध्ये थोडंसं दूध घालून फिरवलेलं मिश्रण त्यामध्ये घालायचं आणि थोडंसं त्याला आटेपर्यंत तसंच मिक्स करत राहायचं. पण शक्यतो तसं काहीच गरज पडत नाही. जर तुम्ही व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पाहिला तर एकदम व्यवस्थित होते. जर बिघडलीच तर तुम्ही तसे स्टेप फॉलो करू शकता. तर आयत्या वेळेस रेसिपी बिघडली तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर काय करायचं, नंतर एका टीनला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे, त्यामध्ये इथे मी पिस्त्याचे काप टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही एखाद्या प्लेटला पण तूप लावून पिस्त्याचे काप त्यामध्ये ॲड करू शकता. आणि तुम्ही मिश्रण बघू शकता, हे एकदम असं घट्टसर कन्सिस्टन्सीमध्ये आलेलं आहे. आता लगेच कढई खाली मी उतरून घेत आहे आणि टीनला मी तूप लावले, त्यामध्ये हे आपल्याला सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. तर इथे तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा सेट करू शकता. आणि छानपैकी हे सगळं मिश्रण मी ओतून घेतलं आणि ते परत वरतून आणखीन मी पिस्त्याचे काप टाकून घेत आहे. आणि हा जो टीन आहे तो मी साधारणतः अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड होण्यासाठी. तर हा टीन पूर्णपणे थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचा, गरम गरम हे मिश्रण ठेवायचं नाही. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं साधारणतः 15 ते 20 मिनिटासाठी, जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते छान व्यवस्थित सेट होतं. सेट झाल्यानंतर बाजूला काढून घेतलं आणि लगेच याच्या आपल्याला वड्या पाडायला घ्यायच्यात. तुम्ही याऐवजी डायरेक्ट असं चमच्याच्या साहाय्याने सुद्धा खाऊ शकता, पण अशा वड्या पाडून केल्यानंतर ते खायलासुद्धा छान लागतं. तुम्ही मार्केटमधून महागडं kalakand आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरीच पनीर बनवूनसुद्धा नक्कीच बनवू शकता. एकदम परफेक्ट मार्केटसारखं होतं. यामध्ये आपण कुठलीही milk powder, custard powder add केलेली नाही. एकदम व्यवस्थित नॅचरली हे बनवलं आहे. मार्केटमध्ये जे असतं त्यामध्ये भरपूर सारे इन्ग्रेडियंट्स ॲड केले जातात. तर तुम्ही घरच्या घरी एकदम असं दाणेदार असं kalakand बनवू शकता. बघा तुम्ही पाहू शकता एकदम मार्केटसारखं हे तयार झालेलं आहे. आणि हो, खरं सांगायचं झालं तर ह्याला एकदम मार्केटसारखी टेस्ट आली होती. मी यामध्ये कसलीच मिल्क पावडरचे ॲड केला नाही. तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ दाखवला आहे, तुम्ही न स्किप करता बघाल आणि करायला घ्याल तर परफेक्टच होईल. आणि चूक झाली तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितले. तुम्ही पाहू शकता एकदम असं जिभेवर ठेवताच विरघळणार आपलं kalakand बनवून तयार आहे. कसं वाटलं नक्की सांगा. रेसिपी आवडली तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर.